amravati च्या राजकारणात पुन्हा एकदा किराणा युद्ध रंगले आहे. दिवाळीच्या निमित्ताने नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांना दिवाळीचा किराणा पाठविला. पण या कृतीवर ठाकूर यांनी तीव्र संताप व्यक्त करत सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. यशोमती ठाकूर म्हणाल्या, शेतकरी आत्महत्या करीत आहेत, शेती कोरडी पडली आहे आणि लोक संकटात आहेत. अशा वेळी आम्ही शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होऊन काळी दिवाळी साजरी केली. आणि तुम्हाला जर खरंच समाजासाठी काही करायचं असेल तर किराणा पाठविण्याचा दिखावा न करता शेतकऱ्यांना मदत करा. amravati त राणा दाम्पत्य आणि यशोमती ठाकूर यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा चिघळला आहे आणि या दिवाळी किराणा प्रकरणाने आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलं आहे.
दिवाळीच्या सणावर एकीकडे लोक आनंदात आहेत, तर दुसरीकडे amravati त राजकीय रंग भरलेली नवी कहाणी सुरू झाली आहे. आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी माजी मंत्री यशोमती ठाकूर यांना दिवाळीचा किराणा पाठवून शुभेच्छा दिल्या, पण हा किराणा सांकेतिक टोमणा म्हणून बघितला जातोय. यशोमती ठाकूर यांनी या कृतीवर तीव्र प्रतिक्रिया देत स्पष्ट शब्दात सांगितलं की अशा वेळी जेव्हा शेतकरी आत्महत्या करीत आहे, पिकं जळाली आहेत आणि लोक संकटात आहेत, तेव्हा किराणा पाठवणं म्हणजे समाजाच्या दुःखाची थट्टा आहे. त्या पुढे म्हणाल्या, जर समाजासाठी काही करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या समस्या सोडवा, त्यांच्या कुटुंबियांना आधार द्या, हा दिखावा नको. त्यांनी राणा दाम्पत्याला इशारा देत म्हटलं, असा प्रकार पुन्हा झाला तर सडेतोड उत्तर दिलं जाईल. अमरावतीकरांना राजकारणाचं नाटक नको, त्यांना कृती हवी. आता या वक्तव्यामुळे amravati च्या राजकारणात तुफान चर्चा रंगली आहे.
दिवाळी सरली, आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली. आपण amravati जिल्ह्यामध्ये राहतो आणि amravati जिल्ह्याची संस्कृती, amravati जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो, आत्तापर्यंत करत होतो. पण मागच्या या 10 वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी amravati चं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. हा माझा कार्यकर्ता आहे, मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले, ते आले पाकिट, हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे, बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यानं मला ही 100 रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा, याच्यामध्ये हे सोयाबीन पाठवलं आहे. हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना, त्या शाळांमध्ये त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे शेंगदाणे आहे, ही कायची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि ए भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. amravati जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला आणि तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला. आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माया माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. जय हिंद, जय maharashtra.
सोशल मीडियावर दोन्ही पक्षांच्या समर्थकांमध्ये वाद झडत आहे आणि जनता विचारतीये, ही दिवाळी शुभेच्छांची की राजकीय टोमण्यांची?